आयुष्यात व्यवहार तर खूप होतात, पण सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा कधीच भेटत नाही. तुम्हाला वेगात चालायचं असेल तर एकटं चाला, पण दूरवर चालत जावे लागणार असेल तर एकत्र चाला. आयुष्यभर संघर्ष करण्यात, दुःख व संकटांशी मुकाबला करण्यातच कर्तव्यावरील निष्ठा समावलेली असते. यशापयश हा निव्वळ योगायोग असतो. आपला आनंद एखाद्या व्यक्ती, वस्तू किंवा व्यवसायात सापडू शकत नाही, तो आपल्याकडेच असतो. प्रत्येक क्षण ही नवीन सुरुवात असते आणि सुरुवात नेहमी सकारात्मक विचार करून करावी. तारे अंधारातच चमकताना दिसतात. अंधार वाढत असेल तर घाबरू नका, समजून जा आता चमकायची वेळ आली. जे हक्काचे आहे ते मिळवण्यासाठी लढावे लागले तरी लढा आणि मिळवा, पण ज्यावर हक्क नाही ते स्वीकारू नका. तुम्ही कितीही चांगलं काम करा, लोकांकडे तुमच्याविषयी वाईट बोलायला खूप काही आहे. आपण फक्त भविष्याबद्दल विचार करत राहिलात तर आपण आपले वर्तमान गमवाल. घर किती मोठं आहे याला महत्त्व नसून आपण किती सुखी आहोत हे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा कधी आता नाही होणार किंवा नाही जमणार असे वाटते तेव्हा हा विचार करा, जर आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, वीर सावरकर उभे असते तर आपण नाही जमणार हा विचार केला असता का? मदत एक अशी गोष्ट आहे, ती केली तर लोक लगेच विसरतात आणि नाही केली तर कायम लक्षात ठेवतात. इतरांवर नियंत्रण मिळवण्यापेक्षा स्वतःवर नियंत्रण मिळवा, आयुष्य बदलेल. वयाचा खरं आणि खोटं बोलण्याशी काहीही संबंध नसतो. शेवटी लहान खोटं बोलायला मोठ्याकडूनच शिकतात. मदत करणाऱ्याला कधीच धोका देऊ नका आणि धोका देणाऱ्याला कधीच मदत करू नका. विचार उदात्त असतील तरच चांगल्या कार्याची प्रेरणा मिळते व त्यातूनच मोठे कार्य उभे राहते. जे स्वप्न पाहतो ते पूर्ण करण्याची ताकद देखील हे विश्व आपल्याला देत असतं, फक्त विश्वास असावा लागतो. गोड बोलण्याचे सोंग करणारा माणूस कधीच कोणाचा हितचिंतक नसतो हे लक्षात ठेवा. ज्यावेळी तुमचा जन्म होतो त्यावेळी तुमच्यावर प्रेम केलं जातं आणि ज्यावेळी तुम्ही मृत व्हाल त्यावेळीही तुमच्यावर प्रेम केलं जाईल. मधील काळात तुम्हाला असंच चालवून घ्यावं लागेल. स्वतःला ओळखा, स्वतःकडून तुम्हाला काय हवे ते जाणा. यशाच्या नजीक जाण्याचा तोच मार्ग आहे. विश्वातील सर्व शक्ती आपल्या स्वतःकडे आहेतच. तळहातांची ओंजळ आपल्या डोळ्यावर ठेवून आपणच सर्वत्र अंधार आहे असं म्हणत बसतो.
अडथळे उभे राहणारच, शंका उठणारच, चुका होणारच, पण कठोर परिश्रमाने यशाचे शिखर निश्चित गाठता येईल. स्वतःला ओळखा, स्वतःकडून तुम्हाला काय हवे ते जाणा. यशाच्या नजीक जाण्याचा तोच मार्ग आहे. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातील माणूस दाखवतो. जीवनात काही गोष्टींकडे दुर्लक्ष करणे आणि धैर्य अंगी बाणवणे यांची गरज असते. असे केल्यास यश नक्कीच चालत येते. रात्रभर गाढ झोप लागणं याला सुद्धा नसीबच लागतं, पण हे नसीब मिळवण्यासाठी सुद्धा दिवसभर इमानदारीचं आयुष्य जगावं लागतं. टोचून बोलणाऱ्यांचे काहीच जात नसते, कस लागतो तो सहन करणाऱ्यांचा. उलट उत्तर देणं अयोग्य आहे, पण तुम्ही ऐकत राहिलात तर लोक बोलत राहण्याची हद ओलांडतात. विश्वातील सर्व शक्ती आपल्या स्वतःकडे आहेतच. तळहातांची ओंजळ आपल्या डोळ्यावर ठेवून आपणच सर्वत्र अंधार आहे असं म्हणत बसतो. तुम्ही एकदा माघार घ्याल, पण ती सवय बनेल. माघारीचे पहिले पाऊलच पडू देऊ नका.